नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कर्जदारांसाठी आनंदाची बातमी आहे. रिझर्व्ह बँकच्या चलन विषयक धोरण समितीने रेपो दर 25 बोनस पॉइंट्सनी कमी करून 6% करण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे येत्या काही दिवसात गृह, वैयक्तिक, वाहन कर्जांचा EMI कमी होणार आहे. पण इकडे ठेवींवरील व्याज दर देखील कमी होणार आहे. दर निश्चित करणाऱ्या पॅनलने चलन विषयक धोरणाची भूमिका तटस्थवरून अनुकूल अशी केल्याने रेपो दरात कपात करण्यात आली. चलन विषयक धोरण समितीने अर्थात 2025 ते 2026 मध्ये GDP वाढ 6.7 टक्क्यांवरून 6.5 टक्क्यांपर्यंत कमी करण्याचा निर्णय घेतला आहे. 2025 ते 2026 मध्ये किरकोळ महागाई 4% राहण्याची अपेक्षा असल्याचेही MPCने म्हटले आहे. अमेरिकेच्या टेरिफ धोरणामुळे जागतिक बाजारपेठेत मोठ्या प्रमाणात अनिश्चितता वाढली आहे. अर्थतज्ञांनी जागतिक मंदीची भीती व्यक्त केली आहे. या पार्श्वभूमीवर MPCने हा निर्णय घेतला. या निर्णयावर RBIचे गव्हर्नर संजय मल्होत्रा म्हणाले की, जागतिक आर्थिक दृष्टिकोन वेगाने बदलत आहे. आर्थिक वर्षाची सुरुवात चिंताजनक झाली आहे. त्यातच टेरिफ वारमुळे जागतिक अर्थव्यवस्थेत अस्थिरता निर्माण झाली आहे. त्यामुळे RBIच्या चलन विषयक धोरण समितीने सलग दुसऱ्यांदा रेपो दरात 25 बोनस पॉईंटची कपात केली आहे. रेपो दरात 25 बोनस पॉईंटची कपात करून 6% केल्यामुळे सर्व प्रकारचे कर्जाचे व्याजदर कमी होतील. कर्जदारांसाठी हा निर्णय दिलासादायक ठरेल, कारण गृह आणि वैयक्तिक कर्जांवरील EMI 25 bonus पॉईंट्सने कमी होतील.